Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या घरामध्ये मोराचे पीस असणे अत्यंत शुभ मानले जाते. मोराचे पीस हे सुखसमृद्धीचे प्रतीक असते. आपल्या घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल, काही वास्तुदोष असेल तर मोराचे पंख लावून आपण अनेक चमत्कारिक उपाय करू शकतो. जर मोरपीस घरामध्ये असतील, जर ते योग्य दिशेला असेल, योग्य ठिकाणाला लावले असेल तर त्याचा फायदा आपल्याला नक्कीच मिळतो. जर ते निश्चित जागी ठेवले तर ते नेहमी घरातल्या नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते. चला तर मग जाणून घेऊया मोरपीस ठेवण्याचे फायदे. पहिला उपाय आहे तो म्हणजे मोरपंख हे एक चमत्कारिक वाद्य समजले जाते. पूर्वीच्या काळी अनेक तंत्रसाधनांमध्ये किंवा संमोहन उपचारामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये, आयुर्वेदामध्ये मोरपिसाचे महत्त्व सांगितलेले आहे. मोरपीस आपल्याला वाईट शक्तीपासून दूर नेते. पूर्वीच्या काळी विषारी प्राणी हे या मोरपिसापासून बाजूला जात आणि म्हणून जंगलात राहणारे लोक हे आपल्याजवळ मोरपीस ठेवत असत. माता सरस्वती ही मोरपिसांची आवडती देवी आहे. म्हणजेच माता सरस्वतीचे वाहन हे मोरपीस आहे आणि त्यामुळे तुम्ही घरामध्ये मोरपीस नक्की लावा. घरामध्ये जर सुखशांती हवी असेल तर त्यासाठी सुद्धा आपण मोरपीस लावू शकतो. जर सदस्यांमधील भांडणे असतील किंवा तंटे असतील, घरात सारखा सारखा कलह होत असेल तर घरात नकारात्मक ऊर्जा असते आणि ही नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आपण जो काही मोरपिसाचा जो काही मुक मुक्त पंख आहे तर तो मुख्य प्रवेशद्वाराजवळ दररोज सकाळी जोराने हलवू शकतो. हा उपाय तुम्हाला दररोज करायचा आहे.
यामुळे तुमच्या घरातली नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जा येईल. पुढचा उपाय आहे तो म्हणजे जर घरामध्ये जर नकारात्मक ऊर्जा असेल आणि तुम्हाला ती नष्ट करायची असेल तर तुम्ही मुख्य दरवाजावर गणपतीची मूर्ती लावू शकता आणि त्याच्या दोन्ही बाजूला मोरपीस ठेवू शकता. यामुळे देखील घरातील वास्तुदोष कमी होतो. तुमच्या घरातील सदस्यांवर जर ग्रहाचा वाईट प्रभाव असेल तर मोरपीस घेऊन तुम्ही त्याच्यावर थोडं गंगाजल शिंपडू शकता आणि तो कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी शि ठेवू शकता. यामुळे वाईट ग्रहांचा प्रभाव कमी होईल. तुमच्या घरातील सदस्याला जर वाईट नजर लागली असेल किंवा दृष्ट लागली असेल तर त्या व्यक्तीच्या उशीखाली तुम्ही मोरपीस ठेवू शकता. काही विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये रस नसतो, तर अशा विद्यार्थ्यांनी अभ्यास करण्याच्या वेळेस त्यांच्या जागेजवळ तुम्ही मोरपीस ठेवू शकता. माता सरस्वतीला मोरपीस हे खूप आवडते आणि म्हणून मुलांचं मन एकाग्र करण्यासाठी, आत्मकेंद्रित करण्यासाठी तुम्ही त्यांच्या पुस्तकामध्ये मोरपीस ठेवावे. आपल्या घरातील वाईट शक्तीपासून आपल्याला मुक्ती मिळावी किंवा आपल्या घरातील व्यक्तीला इजा होऊ नये म्हणून तुम्ही मंगळवारी हनुमानजींचा जो काही सिंदूर आहे तो मोरपंखाला लावा आणि सकाळी ते जे काही मोरपीस आहे तर ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करा. याच्यामुळे सुद्धा वाईट शक्तीपासून मुक्ती मिळू शकते. जर तुमची एखादी इच्छा जर अपूर्ण असेल आणि तुम्हाला ती जर पूर्ण करायची असेल किंवा तुम तुम्हाला नेहमी अडथळे येत असतील तर तुम्ही राधाकृष्ण मंदिरात जाऊन कृष्ण राधाच्या समोर मोरपीस लावावे आणि प्रार्थना करावी की तुमची इच्छाही पूर्ण व्हावी. एखाद्या घरामध्ये पती पत्नींमध्ये तणाव असेल, त्यांच्यामधील प्रेम नसेल किंवा त्यांच्यामध्ये नेहमी भांडणे होत असतील तर बेडरूममध्ये आग्नेय दिशेला मोरपीस लावावे. तुम्हाला पैशासंबंधित काही समस्या असतील किंवा तुमच्या घरामध्ये आवकपेक्षा जर जावक जास्त असेल, घरामध्ये जास्त खर्च होत असेल तर तिजोरी ठेवताना नेहमी ती तिजोरी पश्चिम दिशेला ठेवावी आणि त्या तिजोरीचं तोंड हे पूर्वेकडे उघडावे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही महालक्ष्मी मातेची पूजा करणार आहात तेव्हा एक सुंदर असं मोरपीस तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. याच्यामुळे तुमच्याकडे लक्ष्मी माता आकर्षित होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.